शेतकरी बांधवांनो, हा जो काही प्लॉट पाहतोय आपण हा <clears throat> C O V S I शून्य एकतीस शून्य दोन व्हॅरायटीचा आहे आणि एक एक जवळपास पंचेचाळीस दिवसाचं जे आहे ते हे प्लांटेशन आहे ना. अशा पद्धतीनं इथं आपल्याला हे पोंगेमर जे आहे ते होईलेली दिसते आणि हे पोंगा जो आहे तो उपसून जर घेतला तर एकदम अलगद असा जो आहे तो हा पोंगा उपसून निघतो. आणि आपण ह्याच्यात जर बघितलं तर इथं आसपास एकदम छोट्या छोट्या आळ्या दिसतात, तर त्या आळ्या म्हणजे हे आपलं नुकसान करत नाहीत. तर हे जेठा जो आहे तो ह्याला हासाडी देऊन जर आपण आतमध्ये काढलं तर आतमध्ये आळी दिसती. तर आळी कोणती आहे तर ही लवकर येणारी खोडकिडीची आळी आहे. बऱ्यापैकी आपल्या सगळ्या ह्या भागामध्ये आता ह्या लवकर ज्या काही प अडसली लागवडी झालेल्या आहेत तर त्या ठिकाणी सगळीकडं हा मेजर प्रॉब्लेम आहे मोठ्या प्रमाणामध्ये. तर आता मी दाखवतो ती आळी जी आहे ते कशा पद्धतीनं दिसते. तर हा पोंगा आणि हे अशा पद्धतीचं जे आहे ते ही आळी जी आहे ते आपल्याला दिसते. याच ठिकाणी जर आपण बघितलं तर दोन दोन आळ्या आपल्याला ह्याच्यामध्ये दिसतील. तर ह्या ज्या आळ्या आहेत ना, ही जी आळी आहे ना, तर ही आळी आपल्या ऊस पिकाचं जे आहे ते पोंगेमर जे आहे ते करत आहे. आणि ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं जर आपल्याकडं ठिबक असेल तर ठिबकच्या माध्यमातून आपण दोनशे लिटर किंवा तीनशे लिटर पाण्यामध्ये जे आहे ते एक शंभर मिली जे आहे ते कोराजन जे आहे ते चांगलं कालवायचं आहे किंवा क्लोराईन ट्रिप्रोल नावाचा जो काही घटक आहे कुठल्याही कंपनीचा घ्या आणि तो जो आहे तो आपण एस सी फॉर्म्युलेशन जे आहे ते त्याच्यामध्ये टाकून त्याची आळवणी जी आहे ते आपण करावी. ठिबकच्या स साह्यानं करा किंवा जे आहे ते फवाऱ्याच्या, किंवा आपण फवारणी जर करायची असेल तर फवारणीसुद्धा आपण करू शकतो. पंधरा लिटरच्या पंपाला आपण किमान जे आहे ते एक दहा मिली जे आहे ते कोराजन घेऊन जर ह्याची फवारणी आपण केली तर निश्चित ह्या किडीचा जो आहे तो बंदोबस्त करू शकतो आपण. दुसरा विषय, आपल्याला खताच्या माध्यमातून जर हे करायचं असेल तर खतासोबत आपण क्लोराईन ट्रिप्रोल जो आहे तो दाणेदार स्वरूपातला येतो, तो जर आपण घेतला आणि एकरी किमान पाच ते आठ किलो जर आपण घेतला आणि हे जर ह्याच्यामध्ये सोडला तरीसुद्धा ह्या किडीचं जे आहे ते आपण बंदोबस्त तिथं करू शकतो.